तेवढी.
ए, तुझी अवकात आहे का रे भैया?
भूक नको. हा बहिणचोद, हा भैया कोणाला म्हणतो नाही बहीण.
हा, तू फोन केलास ना? चल तुझा पत्ता दे, उद्या येतो.
हा.
तुझ्या हिंमत असेल तर उभा राहा आणि तिथे.
मनसे नेते संदीप देशपांडे आणि एका परप्रांतीयाची कॉल रेकॉर्डिंग सध्या व्हायरल होतीये. गेल्या काही दिवसांपासून मनसे मराठीच्या मुद्द्यावरून चांगलीच आक्रमक झालीय. त्यातच मनसे नेते संदीप देशपांडे यांनी भैयांना महाराष्ट्रात राहून द्यायचं की नाही याचाही आता विचार करावा लागेल असं वक्तव्य केलं होतं. दरम्यान त्यानंतर एका परप्रांतीय इसमानं संदीप देशपांडे यांना कॉल केला आणि थेट जीवे मारण्याची धमकीच देऊन टाकली. त्यानंतर देशपांडे यांनी देखील त्याला फैलावर घेतलं. सध्या ही कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होतीये.
हा.
शिवी कशाला देत आहे?
अरे तू शिवी दिलीस ना पहिले मला.
तू दिली की मी दिली शिवी?
तू दिली.
हा, मग शिवी. हा बहीण, तुला ना मारायच कधी ते ते जाऊ दे, तुझी अवकात नाही तेवढी.
मारतो. ए, तुझी अवकात आहे का रे भैया?
भूक नको. हा बहिणचोद, हा भैया कोणाला म्हणतो नाही बहीण.
हा, तू फोन केलास ना? चल तुझा पत्ता दे, उद्या येतो.
हा.
तुझ्या हिंमत असेल तर उभा राहा आणि तिथे.
हा तिकडेच येतो ना मी, कसाल तुला मी येऊन समोर भेटतो.
ये ना माझ्या घरी येतोस, ये.
हा.
चल बघू तुझ्या हिंमत किती येते.
हा येतो येतो. हा ठीक आहे, येतो येतो.
हा ये.
हा बघ तू हिंमत. हम्म? बघ हिंमत, येतो कधी यायचं ते सांग.
ए जा रे भैया, चला.
हम्म. ए काय कोणाला म्हणतो भैया?
चल भेंचोद.
तुझ्या आईला एक सीट आणून निवडून आणून दाखव.
यावर संदीप देशपांडे यांनी याविषयी दादर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे.
फोन कॉल आला, तो रेकॉर्ड झालेला नाहीये. दुसरा तुम्ही रेकॉर्ड केला. पहिल्या फोन कॉलमध्ये काही त्याने म्हटलं आहे का असं काही?
काय म्हणणं होतं?
नाही, यात शिव्या घातल्या की तुम्ही माहिती आहे, आता मी चॅनलवर सांगणं पण योग्य नाही, अशा पद्धतीची भाषा होती.
त्यांनी स्वतःची काही आयडी वगैरे आयडेंटिटी सांगितली होती?
नाही नाही.
म्हणजे सातत्याने मराठी भाषा असेल, मराठी महाराष्ट्रावर असेल, कुठेतरी कोणाचं पाठबळ आहे का या सर्व गोष्टी?
तर मला वाटतं याचा सगळ्यांनीच आपण विचार केला पाहिजे की हे जाणीवपूर्वक घटना मुद्दाम केल्या जात आहेत का केल्या जात आहेत, याचा तपास झाला पाहिजे.
या धमकीच्या फोन नंतर राज ठाकरे यांचा काही तुम्हाला फोन आला का? काही संपर्क झाला का?
हो, माझं त्यांच्याशी बोलणं झालंय आणि मी त्यांना कल्पना दिलेली आहे.
किंवा तुम्ही त्यांना काही कल्पना दिलेली आहे का? त्यांचं काय म्हणणं होतं याच्यावर?
मी भेटीन आता त्यांना 11 वाजता.
संदीपजी, पण फोन करणाऱ्या व्यक्तीची ओळख पटली तर पोलीस कारवाई तर करतीलच, मात्र मनसेची काही वेगळी भूमिका पाहायला मिळणार का?
ओळख तर पटू दे.
Bureau report, Maharashtra news 24.